नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathiच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. ठाण्याचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असणार आहे, तर पुणे सर्वसाधारण गटासाठी अध्यक्षपद जाहीर करण्यात आलंय. तसेच साताऱ्यात महिला मागासवर्गीय उमेदवारासाठी अध्यक्षपद असणार आहे. सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील मतदारसंख्या, शेवटच्या SIR ची पात्रता दिनांक तसेच मतदार यादीतील माहिती सादर केली. याशिवाय मागील SIR नंतर झालेल्या मतदार याद्यांचे डिजिटलायझेशन आणि वेबसाईटवर अपलोड स्थितीही मांडण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विद्यमान मतदारांची शेवटच्या SIR मधील मतदारांशी जुळवणी कितपत झाली आहे याची देखील माहिती देण्यात आली आहे. हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या सरकारच्या भूमिकेवर भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठा समाजाला स्वतंत्र मराठा आरक्षण नको का, असा सवाल छगन भुजबळ यांनी करत ते असं म्हणाले की तुम्हाला दिलेले स्वतंत्र 10% आरक्षण नकोय का? ते रद्द झालं तर EWS मध्येही तुम्हाला आरक्षण मिळेल, पण तुम्हाला ते नकोच का? याचं उत्तर महाराष्ट्रात मराठा समाजाचे अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून मला या उत्तराची अपेक्षा आहे, असं भुजबळ यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे GR हा कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारा आहे. या GR मुळे कुठेही OBC समाजाचं नुकसान होणार नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुंबईत ठाकरे आणि शिंदे गटात जोरदार राडा झाला. दक्षिण मुंबईतील प्रभादेवी परिसरात सुशोभीकरणाच्या कामावरून या वादाची ठिणगी पडली. यामधून प्रभादेवी सर्कल इथे ठाकरे आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. प्रभादेवी सर्कल इथल्या सुशोभीकरणाच्या कामावरून दोन्ही गटात वाद होता. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना पालिकेकडून इथल्या कामाच्या वर्क ऑर्डर मिळाल्या होत्या. यावरून ठाकरे आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि त्यांच्यात राडा झाला. दादर पोलीस ठाण्यात दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कल्याण आणि अंबरनाथ परिसरातून 7 बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली आहे. यात 6 महिला आणि 1 पुरुषाचा समावेश आहे. महात्मा फुले पोलिसांनी या बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्याकडे बांगलादेशाचे जन्म प्रमाणपत्र आणि ओळखपत्र सापडली. यानंतर तपासादरम्यान हे सर्वजण बांगलादेशातून छुप्या मार्गाने भारतात आल्याचं समोर आलंय. तर रॉकी बादशाह हा या 6 महिलांना कल्याणमध्ये घेऊन आला होता. रॉकी बादशाहने सीमा पठाण नावाच्या महिलेला अवघ्या 13 दिवसांत आधार कार्ड मिळवून दिलं होतं. हे आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. तर आता पोलीस या प्रकरणात बनावट कागदपत्र आणि आधार कार्ड बनवून देणाऱ्या व्यक्तीचा शोध घेत आहेत.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त एसटीच्या प्रमुख 75 बसस्थानकावर सर्वसामान्यांसाठी मोफत वाचनालय सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते विनय सहस्त्रबुद्धे यांच्या संकल्पनेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसाचं औचित्य साधून यंदा एसटीच्या प्रमुख 75 बसस्थानकावर परिसरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत वाचनालय सुरू करणार आहे. धुळे तालुक्यातल्या नंदाळे बुद्रुक या गावात मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी एकाच रात्रीत 3 ठिकाणी चोरी केली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 6 तोळे सोने, 60 हजारांची रोकड, दानपेटीसह चक्क देवाचे डोळे चोरट्यांनी चोरून नेल्याने गावात चांगलीच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांसह फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल होऊन तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत.
तीन ठिकाणी चोऱ्या झाल्या रात्री. ते एक निखिल भीमराव वाघ, बाळू हिलाल पाटील आणि देवाचं एक चांग सुलतानचं मंदिर आहे, तिथं दानपेटी चोरून त्यांनी तिथला माल घेऊन गेले, पैसे वगैरे. आणि निखिल भीमराव वाघ यांच्या घरात जास्त काही रक्कम न आढळल्यास तिथं मालमत्तेची नासधूस केली आणि बाळू हिलाल पाटील यांच्या घरात 6 तोळे किमतीचे सोनं, 6 लाख रुपये, कमीत कमी 6-7 लाख रुपये किंमत त्याची. परिस्थिती त्यांची शेतीची, शेती करता त्यांची परिस्थिती नसल्यानंतरसुद्धा त्यांनी ते त्यांच्या 20 वर्षापासून 5 ग्रॅम 10 ग्रॅम असं सांगून ठेवलेलं सोनं आणि 39,000 रुपये रोख कॅश त्यांच्या घरातून ही मालमत्ता रात्री 2 ते 3च्या सुमारास चोरून गेलेली आहे. असं ते थोडं त्या, कारण की 1 वाजेपर्यंत गावात जागरण म्हणजे जागं होतं लोक. मग ही अशी भीती गावात आता नागरिकांना पसरली. सकाळी 5-6ला जेव्हा गावात माहीत पडलं तर पहिल्यांदा जी चोरी झाली तर गावात सुकसुकाट झाला की बुवा असं आपल्या लहानशा गावात एवढी चोरी होणं हे लोकांना म्हणजे चुकीचं वाटतंय की बुवा असं व्हायला नको. त्याच्यामुळे प्रशासनाने नंदाळे गावाकडं लक्ष देऊन ह्या गुन्ह्याचा तपास लावावा ही नंदाळे गावातर्फे आणि नंदाळे गावाच्या सरपंचाच्या वतीने मी शासनाकडे मागणी करतो. पोलिसांनी पंचनामा केला, गुन्हा दाखल करायला आता आम्ही जातोय तिथं.
काय मागणी?
आम्हाला आमचा घरातून जी चोरी झाली त्याचा तपास पोलिसांनी त्वरित लावा आणि त्यांचं जे गेलेल्या वस्तू आहे त्यांना त्वरित मिळावं हीच शासनाकडे आमची जबाबदारी आणि याच्या पुढं अशी चोरी होणार नाही, शासनाने दुर्लक्ष नाही करावं हीच आमची एक शासनाकडे मागणी.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% कर लावलाय. त्यामुळे दोन्ही देशांमधील संबंध गेल्या काही काळापासून बिघडलेत. मात्र अशातच आता दोन्ही देशांमध्ये लवकरच एक महत्त्वाचा करार होण्याची शक्यता आहे. पुढील आठवड्यात एक उच्चस्तरीय अमेरिकन शिष्टमंडळ भारतात येणार आहे. या शिष्टमंडळामध्ये अमेरिकन संरक्षण विभागाचे अधिकारी आणि बोईंग कंपनीचे प्रतिनिधींचा समावेश असणार आहे. जागतिक वारसा स्थळ असलेल्या साताऱ्यातील कास पठारावर आता फुलांचा रंगोत्सव सुरू झालाय. श्रावण सरी कोसळल्यानंतर इथल्या पठारावर विविध रंगीबेरंगी फुलांची चादर पसरल्याचं दिसून येत आहे. तर जागतिक वारसा स्थळ असलेल्या साताऱ्यातील कास पठारावर आता फुलांचा रंगोत्सव सुरू झालाय. श्रावण सरी कोसळल्यानंतर इथल्या पठारावर विविध रंगबेरंगी फुलांची चादर पसरल्याचं दिसून येत आहे. सातारा पश्चिम घाटातील जैवविविधता खूप मोठ्या प्रमाणात या कास पठारावर आढळते. ऑगस्ट महिन्यापासून या कास पठारावरील फुलांचा बहर पाहायला मिळतो. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया ठळक घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.